दिवस किती छान उगवलाय. आणि मॉर्निंग वॉकला आलो होतो आम्ही. ओ हां हां, बघू पारुशा सृष्टी वहिनी. <laughs> हां हां. Good morning, welcome to mini vlog. आज झोपेतनं उठून सकाळी सकाळी शूट केलं आम्ही. पारुसा आहे. <laughs> पारुसा व्हिडिओ शूट करायचं कारण म्हणजे फिरत होतो आणि टिटवीची पिल्ली एवढी छान होती आणि टोन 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 उड्या मारत पळत होती की व्हिडिओ शूट केल्यामुळं व्हिडिओ शूट करण्यापासून राहवलंच नाही. त्याच्यामुळे मी आत्ता इथं शूट घेते. आणि इकडं बघा लेडीज, आती.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
<laughs> हां,
आणि ही तीच पिल्लं आहे ते बघा, जी काल मी आपल्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवली होती. तर आज बघा किती पळायला लागलेत.
त्यांची मम्मा बोलवायली त्यांना.
ते म्हणतात ना, मानवी जीव असो किंवा पशु पक्षी प्राणी, पण माया ही सगळ्यांचीच असते. आणि आम्ही हाच तो क्षण पाहिला आणि अक्षरशः आम्हाला मन भरून आलं.
आली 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 पिल्लाजवळ.
आणि टिटवीनं ना तिच्या पिल्लाला एवढ्या काळजीनं तिच्या पंखाखाली घेतलं, ते पाहिलं आणि क्षणात मनात विचार आला की आईच्या पंखाखालीच खरं जगाचा सगळा आसरा असतो.
अय्यो, किती भारी पंखात घेतलं. खरंच की आई ते आईच असते. हा
तिकडे गेले.
हा, ती पप्पा इथं वाटतं तिकडं लांब थांबलेत. <laughs>
नाही, पिल्लू गेले.
ते पळायला लागलं मम्माच्या मागं तुरु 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 तुरु. तिची पिल्ली किती छान आता पळत गेली. तो तिची मम्मा पंखात घेऊन बसली होती खाली. बघूया.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
चला.
बाय.